सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. नुकसान भरपाईचे पैसे मिळवण्यासाठी हे कामे करावे लागतील, देवेंद्र फडणवीस असे म्हणत आहेत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या संकटात शेती, गुरं आणि घरदार गमावलेल्या अनेक कुटुंबांनी आपलं सर्वस्व गमावलं आहे. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सरकारी मदतीची अपेक्षा असतानाच यंदा त्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत, अशी दुर्दैवी बातमी समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिलेल्या माहितीनुसार पीक विम्याच्या नवीन नियमांमुळे अतिवृष्टीसारख्या स्थानिक आपत्तीसाठी विम्याची रक्कम मिळत नाही. नव्या नियमांनुसार विम्याचे पैसे केवळ उत्पादक आधारित नुकसानीसाठीच दिले जातात. पूर्वीच्या योजनेत स्थानिक आपत्ती, उगवण न होणे यासारख्या 5 वेगवेगळ्या घटकांचा समावेश होतो आणि 30% मर्यादेपर्यंत नुकसान भरपाई मिळत होती. मात्र आता फक्त उत्पादन आधारित नुकसानीसाठीच 50% मर्यादेपर्यंत नुकसान भरपाई दिली जात आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पीक विम्याच्या ऐवजी NDRFच्या निकषांनुसार मदत केली जाईल. सरकारने जुलै आणि ऑगस्ट महिन्यांपर्यंत नुकसानीचे पंचनामे पूर्ण केले असून त्यांचा अंतिम अहवाल सादर करण्यात आला आहे. या मदतीसाठी आतापर्यंत 697 कोटी रुपये मिळाले आहेत आणि उर्वरित 721 कोटी रुपये लवकरच उपलब्ध होतील. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं आवाहन केलं आहे. नुकसान भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा होण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या नोंदीनुसार eKYC करणं आवश्यक आहे. प्रशासनाने तालुका पातळीवर यासाठी विशेष टीम नेमल्या आहेत, जेणेकरून eKYC प्रक्रिया पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे त्वरित जमा होतील. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मिळवण्यासाठी काही विशिष्ट नियम आणि प्रक्रियांचे पालन करणे आवश्यक आहे. सध्याच्या परिस्थितीनुसार नुकसान भरपाईचे दोन प्रमुख स्रोत आहेत: पीक विमा योजना आणि नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन निधी.
पीक विमा योजना. पीक विम्याच्या नव्या नियमांनुसार अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी विम्याचे पैसे मिळणे अवघड झाले आहे. जुन्या योजनेत उगवण न होणे, स्थानिक आपत्ती इत्यादीसारख्या घटकांसाठी भरपाई मिळत होती, पण आता ती फक्त उत्पादन आधारित नुकसानीसाठीच दिली जाते. याचा अर्थ केवळ पिकांच्या काढणीनंतर उत्पादनात मोठी घट झाली असेल तरच विमा मिळू शकतो. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन निधी NDRF आणि राज्य आपत्ती प्रतिसाद निधी SDRF पीक विम्यातून भरपाई मिळत नसल्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रामुख्याने NDRFच्या निकषांनुसार मदत केली जात आहे. यासाठी झालेल्या नुकसानाचा पंचनामा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी स्थानिक महसूल विभागाचे तलाठी, मंडळ अधिकारी, कर्मचारी पाहणी करतात आणि त्याचा अहवाल शासनाकडे सादर करतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.